नमस्कार, मी हनुमंत भोसले. खरं तर भारतीय सैन्यदलाला अत्यंत गौरवशाली इतिहास आहे. आजही भारत देशामध्ये समाजात आणि देशानं भारतीय सैनिकांना आणि सैन्यदलाला अतिशय प्रतिष्ठेचं स्थान दिलेलं आहे आणि भारतीय सैन्यदलानंही अगदी वेळोवेळी ज्या ज्यावेळी देशावर संकटे आली त्या त्यावेळी आपल्या प्राणांची बाजी लावून या देशाला सुरक्षित ठेवलेलं आहे. त्यामुळंच कदाचित देशात सैनिकाप्रती प्रचंड मोठा आदर व्यक्त केला जातो. मात्र याही पलीकडं भारतीय सैन्यदलाची ही गौरवशाली परंपरा केवळ स्वातंत्र्यानंतरच्या काळात नव्हे, तर स्वातंत्र्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ही परंपरा शौर्य आणि वीरतेची या ठिकाणी कायम राहिलेली आहे. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतरच्या काळामध्ये जेव्हा ब्रिटिशांनी या देशावर आपलं साम्राज्य पसरविलं, त्यावेळी त्यांना खरं तर संरक्षण क्षेत्रामध्ये जेव्हा गरज वाटली तेव्हा त्यांना आठवले ते फक्त श्री छत्रपती शिवाजी महाराज. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे हे मावळे किंवा विशेषतः महाराष्ट्रातील सर्व बहुजन समाजातील हे लोक लढण्यामध्ये खूप सक्षम आहेत असं त्यांना कळलं होतं आणि म्हणूनच त्यांनी या महाराष्ट्रीयन खास करून सैन्यदलाचा किंवा लोकांचा सैन्यदलामध्ये पुरेपूर वापर करून घेतला. याची खरं तर सुरुवात झाली ती 1768मध्ये. 1768मध्ये ब्रिटिशांनी पहिली मराठा रेजिमेंट तयार केली. खरं तर त्या काळी या रेजिमेंटचं नाव थोडं वेगळं होतं. मराठा लाईट इन्फंट्री नावानं त्यांनी सुरू केली असली तरी वेगवेगळ्या काळामध्ये त्या काळात फक्त ही एक रेजिमेंट म्हणून काम करत होती. ब्रिटिशांनी हिचा वापर वेळोवेळी आपल्या मग पहिले महायुद्ध असेल किंवा दुसरे महायुद्ध असेल या प्रत्येक ठिकाणी करून घेतला होता. सुरुवातीला आपल्याला म्हटल्याप्रमाणे ही बटालियन किंवा ही रेजिमेंट फक्त एक रेजिमेंट म्हणून कार्यरत होतं, तिच्या वेगवेगळ्या बटालियन्स नव्हत्या. कारण त्यानंतर मात्र डिसेंबर 1800च्या नंतर, कारण 1768मध्ये स्थापना झाली मराठा लाईट इन्फंट्रीची, जिचं ट्रेनिंग सेंटर हे बेळगाव, कर्नाटकातील बेळगाव या ठिकाणी आहे. खरं तर याच ठिकाणी आज बी हे सेंटर कार्यरत आहे आणि हजारो सैनिक या ठिकाणाहून देशासाठी तयार होऊन बाहेर येतात. मराठा रेजिमेंटचा इतिहास अतिशय गौरवशाली आहे यासाठी की ब्रिटिशांनी जेव्हा 1800मध्ये वेगवेगळ्या बटालियन स्थापन करायला सुरुवात केलं तेव्हा त्यांनी याही बटालियनची स्थापना केली होती, ज्याच्यामध्ये हिचं नाव 117 मराठाच असं देण्यात आलं होतं. कारण पहिल्या महायुद्धात याही बटालियननं जे काम केलं ते 117 मराठाच या नावानंच केलेलं होतं. त्यानंतरच्या काळात ब्रिटिशांनी या रेजिमेंटचा वापर किंवा या बटालियनचा वापर खास करून पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात एक शौर्यवान बटालियन म्हणून केलं होतं. त्याचं कारणही तसंच आहे. आम्ही आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगेन की खरं तर फिफ्थ रॉयल मराठा ही बटालियन वेगळी जी ब्रिटिशांनी केली ती 1922मध्ये. याचं कारणही तसंच होतं. पहिल्या महायुद्धात या बटालियननं जे कार्य केलं होतं, जी शौर्यता दाखवली होती ती जगाला चकित करणारी होती. तब्बल 146 दिवस कुतल अमारा हा किल्ला जो होता मेसोपोटामिया या ठिकाणी, तर या किल्ल्यावर शत्रूच्या विरोधात झुंज देऊन 146 दिवस निकराची झुंज देऊन शत्रूला नामोहरम करणारी ही बटालियन होती. या काळी तिनं जे शौर्य दाखवलं होतं, कारण 146 दिवस अन्न पाण्याविना राहून मात्र स्वतःचं शौर्य दाखवण्यामध्ये कमी न पडल्यामुळं जगाचं लक्ष या बटालियननं वेधून घेतलं होतं. आणि तेच कारण होतं की नंतरच्या काळात म्हणजेच 1922मध्ये ब्रिटिशांनी या बटालियनच्या या शौर्यतेला सलाम करत हिचं नाव फिफ्थ रॉयल मराठा या नावानं तिला सन्मानित केलं. फक्त सन्मानित केलं नाही तर या बटालियनच्या उजव्या खांद्याला एक गुंफलेली निळी मोठी लाईन यार्ड बहाल केली, एक शौर्याचं प्रतीक म्हणून बहाल केली. आज बी फिफ्थ रॉयल मराठा या बटालियनचे सैनिक आपल्या वर्दीवर आपल्या उजव्या बाजूला, विशेष म्हणजे उजव्या बाजूला, कारण मराठा रेजिमेंटच्या इतर बटालियनच्या ज्या लाईन यार्ड आहेत काहींच्या गळ्यात आहेत, मात्र एकमेव फिफ्थ रॉयल मराठा बटालियन अशी आहे जिच्या सैनिकांना आपल्या उजव्या बाजूला ही लाईन यार्ड, गुंफलेली निळी लाईन यार्ड मोठी, ही शौर्याचं प्रतीक म्हणून ब्रिटिशांनी बहाल केली, जी आज बी प्रतीक म्हणून कायम आहे. 21 डिसेंबर दरवर्षी या बटालियनचे सैनिक, माजी सैनिक खास करून आपापल्या ठिकाणी, बरेच तर पुण्याला एकत्र, मी या ठिकाणी आवर्जून नाव घेईन आमच्या माजी जेसीओ किंवा सुभेदार मेजर अर्जुन भोर आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणचे अनेक माजी सैनिक एकत्र होऊन पुण्यामध्ये दरवर्षी 21 डिसेंबरला हा रेझिंग डे किंवा बटालियनचा वर्धापन दिन साजरा करतात. मात्र यावर्षी काही सैनिकांनी आपापल्या ठिकाणी, कारण आपण पुण्याला पोहोचू शकत नाही म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी आज 21 डिसेंबर 2024 रोजी लातूर इथंही पार्थ हॉटेलमध्ये या ठिकाणी सुभेदार ढोले साहेब असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, ढगे साहेब आहेत, खास करून सुभेदार ढगे साहेब आणि धुमाळ साहेब आणि इतर सुरवसे साहेब, या सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रचंड एक व्यापक कार्यक्रम आज रेझिंग डेचा आयोजित केलेला आहे. मी खरं तर या ठिकाणी माननीय सुभेदार ढगे साहेबांना खूप धन्यवाद देईन की मराठवाड्यातील सर्व सैनिकांना एकत्रित आणून हा त्यांना एकत्र येण्याचा आणि एकमेकांना भेटण्याचा आणि एकमेकाप्रती आदर व्यक्त करण्याचा हा अतिशय चांगला कार्यक्रम आज लातूर इथं पार पडतो आहे. मी या ठिकाणी आवर्जून आमच्या बाकी यांना सांगेन की मेसोपोटामिया मी सांगितलं की या ठिकाणी खरं तर सैन्य या बटालियनच्या शौर्याला स्मरून आज बी या बटालियनचं अस्तित्व. त्यानंतरच्या काळातही पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात या बटालियननं खूप मोठं काम केलेलं आहे. वेळोवेळी या बटालियनची शौर्यता बघून अगदी श्रीलंकेत मी स्वतः ज्या बटालियनचा एक सैनिक आहे, 10 वर्ष मला या बटालियनमध्ये माझी सेवा देता आली, म्हणून मीही स्वतःला खूप भाग्यवान समजतो. म्हणूनच मला या बटालियनचा खूप अभिमान आहे. आज त्यानंतरच्या काळात अगदी श्रीलंकेतही भारतातर्फे शांतिरक्षक म्हणून या बटालियनची निवड करण्यात आली होती आणि या शांतीसेनेमध्ये या बटालियनचे जवळजवळ अस्तित्व पूर्ण काळ म्हणजे पहिल्या दिवसापासून ते परत येईपर्यंत श्रीलंकेत 2.5 वर्ष जवळजवळ या बटालियननं आपली सेवा दिलेली आहे. याही ठिकाणी बटालियनचं खरं तर सेवा पार पडताना मोठं नुकसान झालं, तरीसुद्धा पण देशासाठी प्राण देणारे सैनिक या बटालियनमध्ये वेळोवेळी वेगवेगळ्या सैनिक कारवाईमध्ये दिसून आले. आता मला आपल्याला या बटालियनचा सर्व कार्यकाळ मी एखाद दिवशी आपल्याला पूर्ण कशाप्रकारे सेवारत होती हे सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. पण आज तरी मला बटालियनचा हा वर्धापन दिन लातूर इथं साजरा होतो आहे. उद्या नगर इथंही काही आमच्या बहादूर सैनिकांनी, माजी सैनिकांनी त्या ठिकाणी या बटालियनप्रती आपला आदर व्यक्त करण्यासाठी आणि सर्व माजी सैनिकांना एकत्र करण्यासाठी एक मोठा व्यापक कार्यक्रम अहिल्यादेवी अहिल्यानगर अर्थात अहमदनगर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी थोडंसं या बटालियनच्या थोडंसं ज्या वेळोवेळी झालेल्या बदलांची आपल्याला माहिती या ठिकाणी अवश्य देईन. खरं तर मी आत्ता सांगितलं की दुसऱ्या महायुद्धात या बटालियनमध्ये बरेच बदल झाले होते. दुसऱ्या महायुद्धात तिनं पूर्व आफ्रिका, मध्य पूर्व आफ्रिका आणि इटालीमध्ये मोठं काम केलेलं आहे. म्हणजे दोन्ही महायुद्धात, पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात बटालियनचं कार्य अतिशय मोठं राहिलेलं आहे. 1971च्या युद्धात किंवा 1947च्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये बटालियनची कामगिरी अतिशय कौतुकास्पद होती. दोन्ही 1947 आणि 1971च्या युद्धामध्ये या बटालियननं अतिशय शौर्य दाखवलेलं आहे. त्याशिवाय तर आपल्याला सांगितलं 1800मध्ये ही बटालियन बॉम्बे फेन्सिबल रेजिमेंट म्हणून पहिल्यांदा स्थापन करण्यात आली वेगळी, कारण आपल्याला सांगितलं 1768मध्ये स्थापन झालेल्या मराठा रेजिमेंटच्या बटालियनमध्ये जेव्हा रूपांतर सुरू झालं ते 1800मध्ये, डिसेंबर 1800मध्ये हीच मग त्याच्यात 5 मराठा ही बटालियन बी सहभागी होती. सुरुवातीला या बटालियनचं नाव हे बॉम्बे फेन्सिबल रेजिमेंट हे 1800मध्ये होतं. त्यानंतर 1803मध्ये हिचं नाव first battalion 9th regiment of Bombay native infantry असं करण्यात आलं. त्यानंतर 1824मध्ये 17th regiment of Bombay native infantry म्हणून हिला ओळखलं जाऊ लागलं. तर 1885मध्ये 17th regiment of Bombay infantry असं नामांकन करण्यात आलं. 1901मध्ये या बटालियनला 17th Bombay infantry या नावानं ओळखलं जात होतं. तर 1903मध्ये या बटालियनला 117 मराठाज या नावानं ओळखलं जाऊ लागलं. 1922मध्ये आत्ता आपल्याला सांगितलं इंग्रजांनी किंवा ब्रिटिश सरकारनं या बटालियनच्या शौर्याला सॅल्यूट करत या बटालियनला फिफ्थ रॉयल मराठा बटालियन असं नामकरण केलं आणि त्यापासून आज ही बटालियन अतिशय उत्साहानं भारतीय सेनेचा एक अंग म्हणून, भारतीय मराठा रेजिमेंटचा एक घटक म्हणून अतिशय शौर्यानं काम करत आहे. आपण खरोखर आज या बटालियनच्या या कामगिरीला सॅल्यूट करूया. मी आवर्जून सांगेन की या बटालियनचे कमांडिंग ऑफिसर CO साहेब, जे जे सिंग साहेब, जसवंत सिंग साहेब, जोगिंदर जसवंत सिंग साहेब, माफ करा, जोगिंदर जसवंत सिंग साहेब, जे जे सिंग साहेब आदरानं आम्ही त्यांना मानायचो. त्यांनी या देशाच्या स्थलसेनेचं प्रमुख पदही, भारतीय सेनेचे ते प्रमुख ही राहिलेले आहेत. अशी या बटालियनची एक गौरवशाली परंपरा आहे. आज बटालियन संपूर्ण आपापल्या ठिकाणी तिचा रेजिंग डे अर्थात वर्धापन दिन साजरा करत आहे. आपण शुभेच्छा देऊया आणि या बटालियनचं किंवा संपूर्ण मराठा रेजिमेंटचं एक जे स्फूर्तिगीत आहे ते मी आवर्जून आपल्यासाठी या ठिकाणी गाऊन दाखवेन. कारण मी या बटालियनचा, मला पुन्हा एकदा अभिमानानं सांगायचं, तो एक वेगळा भाग मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे की मी बटालियनसोबत कसा माझा कार्यकाळ घातला आणि श्रीलंकेत सुद्धा 2.5 वर्ष कसे गेले याच्याबद्दल माझा एक वेगळा व्हिडिओ आपल्याला नक्की पाहायला मिळेल. मात्र आत्ता मी आपल्याला एवढंच सांगतो की हिचं एक स्फूर्तिगीत नक्कीच तुम्ही ऐका. हे स्फूर्तिगीत दररोज संध्याकाळी रोल कॉलनंतर ही बटालियन गात असते, त्यामुळं या बटालियनच्या सैनिकांना एक स्फूर्ती ऊर्जा मिळते. हे स्फूर्तिगीत पूर्वजांनी किती छान तयार केलं होतं आपण बघू शकता. कारण जेव्हा जेव्हा युद्धात जायचं आहे तेव्हा तेव्हा हे स्फूर्तिगीत आणि बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय हा नारा देऊन आणि हर हर महादेव हा दुसरा नारा देऊन ही बटालियन नेहमीच प्रत्येक युद्धामध्ये लढली आहे. म्हणूनच तिला गौरवशाली परंपरा आहे. आज बी बटालियन श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा नारा किंवा घोषवाक्य देत कुठल्याही युद्धात किंवा सैनिक कारवाईमध्ये सैनिकावर तुटून पडते. ऐकूयात हे स्फूर्तिगीत. माझ्या परीनं मी जसं गायलं होतं त्या ठिकाणी दररोज त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच प्रयत्न करतो की या बटालियनचं स्फूर्तिगीत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा. स्फूर्तिगीत आहे. मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनाला भरे कापरे, देश रक्षावया धर्म तारावया, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे सरे, मर्द आम्ही मराठे खरे. वादळापरी आम्ही पुढेच चालतो, जय शिवाजी गरजुणी रणात झुंजतो, मराठा कधी न संगरातुनी हटे, मारुनी दहास एक मराठा कटे.
चिंद ओलांडुनी धावती संगिनी, सिंधू ओलांडुनी धावती संगिनी, पाय आता न मागे सरे, मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनाला भरे कापरे. व्हा पुढे आम्हा धनास बाजी सांगती, वीर हो उठा कडाडतात नौबती, विजय घोष दुमदुमे पुन्हा दिगंतरी, पूर्वजापरी आम्ही अजिंक्य संगरी, घेऊ शत्रुवरी झेप वाघापरी, घेऊ शत्रुवरी झेप वाघापरी, मृत्यू आम्हा पुढे घाबरे, मर्द आम्ही मराठे खरे. भारता आम्ही तुलाच देव मानतो, हाच महाराष्ट्र धर्म एक जाणतो, राखतो महान आमुची परंपरा, रक्त सिंपुनी पवित्र ठेवतो धरा. याच मातेवरी प्राण गेला तरी, याच मातेवरी प्राण गेला तरी, आमुची वीरगाथा उरे, मर्द आम्ही मराठे खरे, दुश्मनाला भरे कापरे. देश रक्षावया धर्म तारावया, देश रक्षावया धर्म तारावया, कोण झुंजात मागे सरे, मर्द आम्ही मराठे खरे. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशा प्रकारचं हे स्फूर्तिगीत होतं. मला नक्की खात्री आहे आपल्या सगळ्यांना ते आवडलं असेल. आज 21 डिसेंबर संपूर्ण फिफ्थ रॉयल मराठा बटालियनच्या सर्व माजी आजी सर्व सैनिकांना या ठिकाणी या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊयात आणि रजा घेऊयात. धन्यवाद. Thank you.